नमस्कार. सध्या संपूर्ण देशभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची धूमधाम आता सुरू झालेली आहे. या निमित्तानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्राचे अनेक दुर्लक्षित राहिलेले पैलू खरं तर जाणून घेतले पाहिजेत असे ते पैलू आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातनं दिल्लीमध्ये गेलेले होते आणि महाराष्ट्राचा त्यांना विशेष मराठी असल्याचा अभिमान होता आणि भगव्या ध्वजाचाही त्यांना तिखट असा अभिमान होता. भगव्या ध्वजाच्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्यावेळेस ध्वजसमितीमध्ये निवड झाली त्यावेळेस त्यांनी भगव्या ध्वजाचा पुरस्कार देखील राष्ट्रीय ध्वज म्हणून त्यांनी केलेला होता, परंतु त्या ध्वजसमितीच्या बैठकीमध्ये सगळ्यांनी तो नाकारला. या निमित्तानं खरं तर ह्या ह्या घटनेबद्दल आपण माहिती करून घेतली पाहिजे. ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यांची निवड झाली ध्वजसमितीवरती आणि दिल्लीला त्या ध्वजसमितीच्या बैठकीला ते चाललेले होते, त्यावेळेस सांताक्रूजच्या विमानतळावरती हिंदू महासभेचे अनंतराव गद्रे, रावबहादूर बोले, मराठा मंडळाचे भिलारे आणि गावडे ही अनेक मंडळी, कार्यकर्ते मंडळी त्यांना भेटली आणि त्यांना त्यांचा हार तुरे देऊन सत्कार करताना त्यांच्या हातामध्ये दोन भगवे झेंडे दिले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही दिल्लीच्या संसदेवरती भगवा झेंडा फडक फडकवला पाहिजे आणि भगव्या ध्वजाचा पुरस्कार राष्ट्रध्वज म्हणून तिथं केला पाहिजे. आंबेडकरही हसले. ह्या ही घटना समजून घेताना एक आठवड्यापूर्वी अशीच एक बैठक मुंबईच्या सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये झालेली होती, ती समजून घेणं गरजेचे आहे. त्यावेळेस सुरभा टिपणीसांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की अरे, भगव्या ध्वजाच्या संदर्भात महाराष्ट्रात कुठंच कशी काही चळवळ सुरू झालेली नाही आणि खरं तर ह्या भगव्या ध्वजाच्या राष्ट्रध्वज म्हणून पुरस्कार करण्यासंदर्भात चळवळ उभी राहिली पाहिजे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर दिल्लीत सुद्धा हा पुरस्कार झाला पाहिजे, तिथंही चळवळ सुरू झाली पाहिजे. त्यावेळेस अनेक हिंदू महासभेचे आणि मराठा मंडळाचे हे कार्यकर्ते तिथं उपस्थित होते. मग ज्यावेळेस ही मंडळी परत नंतर आठवड्याने ज्यावेळेस बाबासाहेब दिल्लीला जायला निघाले त्यावेळेस त्यांना विमानतळावरती भेटल्यावर त्यांनी भगवे ध्वज दिले. त्यावेळेस विनोदांना विनोदानं त्यांना ते म्हटले, तुम्ही तर मोठ्या मोठ्या संस्थेचे मोठे मोठे पुढारी आहात, मोठे कार्यकर्ते आहात आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य एका महाराच्या सर्वसामान्य मुलाकडून तुम्ही दिल्लीच्या संसदेवरती भगवा झेंडा फडकवण्याचा प्रयत्न करताय का, असं ते हास्य विनोदानं म्हणून गेले. पण सगळ्यांनाही सगळेजण ह्या निमित्तानं हसून गेले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या संदर्भात दिल्लीत सुद्धा ही चळवळ उभी करावी लागेल आणि तिथं योजनाही ठरली. योजना ठरल्यानंतर महाराष्ट्र, मुंबई आणि दिल्लीमध्ये आंदोलन करायचा असा विषय ठरला गेला, परंतु कुठे माशी शिंकली देव जाणे. पुढं दिल्लीमध्ये हिंदू महासभेच्या वतीनं जे आंदोलन व्हायचं होतं ते झालंच नाही आणि दिल्लीत ज्यावेळेस बाबासाहेब गेले त्यावेळेस त्यांनाही तिथं कोणी हिंदू महासभेचा पुढारी भेटला नाही. सांगितलं असं जातं की कुठलंच आंदोलन झालं नाही. त्याच्यामुळं झालं असं की ध्वजसमितीची ज्यावेळेस बैठक झाली त्या बैठकीमध्ये बाबासाहेबांनी भगव्या ध्वजाचा पुरस्कार केला, भगव्या ध्वजाचा विषय मांडला तिथं, परंतु तो विषय त्या बैठकीमध्ये नाकारला गेला. नेहरूंनी तिरंगा ध्वजाची कल्पना मांडली आणि ते सगळ्यांनी स्वीकारली आणि आजचा आपला तिरंगा ध्वज राष्ट्रध्वज म्हणून तो सगळ्यांनी स्वीकारला. यावेळेस या निमित्तानं गांधीजींनी सुद्धा तिरंग्या ध्वजाचा आग्रह केला होता, पण गांधीजींच्या आग्रहामध्ये तिरंग्या ध्वजामध्ये अशोक चक्राच्या ऐवजी चरखा असला पाहिजे असा त्यांचा जवाहरलाल नेहरूंना धमकी वजा सूचना होती. परंतु ते चरखा न तिथं ध्वजामध्ये हे केल्यामुळे ते कमालीचे नाराज झाले आणि त्या ह्याच्यामध्ये रुसून बसलेले होते. हा इतिहासातला एक भाग आहे. पण या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनचरित्रातला भगव्या ध्वजाबद्दलचा असलेला अभिमान आणि मराठीपणाचा असलेला अभिमान हा अधोरेखित होतो. खरं तर भगव्या ध्वजासंदर्भात त्यांनी आग्रहानं तो विषय मांडलेला होता, परंतु दुर्दैवानं तो विषय स्वीकारला गेला नाही. हा पैलू डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनातला हा सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि खरं तर या निमित्तानं त्यांनी महाराष्ट्र आणि भारतीय संस्कृती आणि भारतीय स मानबिंदूचे जे विषय आहेत यांचा आग्रहानं जो पुरस्कार केलेला होता हेही लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं सांगायचं होतं. जयभीम.